घडवतही नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. तुम्हीच सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील काय कोट्याधीश होते का करोडपती होते? अहो, साधं पुस्तक सुद्धा घेऊन देता येत नव्हतं बाबासाहेबांना. वाचण्याची आवड होती पण घेऊन देता येत नव्हतं. एक दिवस स्वतः उपाशी राहायचे पण पोराला पुस्तक आणून द्यायचे. आणि हा, परिस्थिती कधी आडवी आली नाही तिथे. आणि हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक गुण माहिती आहे का तुम्हाला? त्यांनी त्यांच्या आयुष्यात एखादं पुस्तक वाचलेलं ते कधीही विसरत नव्हते. एवढी बुद्धिमत्ता त्यांच्याकडे होती. नाही नाही, त्यांना थोडी वरतूनच दिली असेल. ते म्हणतात, मी ती कमावली. कशी कमावली? माझ्या परिस्थितीतून कमावली. माझ्या वडिलांची एवढी परिस्थिती नव्हती की मी एखादं पुस्तक विकत घ्यावं. त्यामुळे जेव्हा माझ्या हातात एखादं पुस्तक पडायचं तेव्हा मला असं वाटायचं की आता माझ्या हातात हे पुस्तक पडलंय, पुन्हा आपल्या आयुष्यात माझ्या हातात हे पुस्तक पडेल की नाही हे मला माहित नाही. त्यामुळे आत्ताच मी असं पुस्तक वाचेन की परत मला वाचायची गरजच पडली नाही पाहिजे. मित्रांनो, माझ्या बोलण्यावरून तुम्हाला माझा विषय कळलाच असेल. अगदी बरोबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अखंड विश्वाला शांततेचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी अंतरा संग्राम बल्लाळ प्रथम विनम्र अभिवादन करते आणि माझ्या बोलण्यास आरंभ करते. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, हे पिल्याने माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेला सांगितलं. पण हे वाघिणीचे दूध अस्पृश्यांसाठी शक्य नव्हते. त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुल्यांनी अस्पृश्यांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे केले आणि आपलीच पत्नी सावित्रीबाईंना पहिली शिक्षिका बनवली. अहो, फक्त वही आणि पेनच म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे आणि भावनेला माणुसकीकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण आहे. अहो, जसं जेवल्यावर होणारं समाधान हे तात्पुरतं असतं, तशी शिक्षणातून मिळणारी शिदोरी ही आयुष्यभर टिकते. मित्रांनो, बाबासाहेब म्हणजे ज्ञान सूर्य. या ज्ञान सूर्याने साऱ्या जगाला प्रकाशमान केलं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
हा ओजस्वी संदेश त्यांनी साऱ्या जगाला दिला. बाबासाहेबांचा संदेश आपल्याला माहीत आहे, पण खरंच आपल्यापैकी किती लोकांना याचा अर्थ माहीत आहे हो? बाबासाहेब सांगतात एज्युकेट शिका, म्हणजे नुसतं डिग्र्या पूर्ण करणं नाही. सीमेवर कोणी आपल्यासारखा साधा माणूस जाईल का हो? तर नाही, कारण की त्याचं पण शिक्षण घेणं आवश्यक असतं. हृदयाची शस्त्रक्रिया कोणी आपल्यासारखा करेल का हो? तर नाही, कारण की त्याच्यासाठी डॉक्टर बनायला हवं आणि डॉक्टर बनायला पण शिक्षण गरजेचं असतं. आता संघर्ष करा. आता संघर्ष कशासाठी? तर या देशातील स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय यासाठीचा संघर्ष. म्हणूनच मित्रांनो, बाबासाहेबांच्या संदेशातील शेवटचा शब्द महत्वाचा आहे आणि तो म्हणजे संघटित व्हा. म्हणूनच मित्रांनो, आजच्या तरुण पिढीने एकत्र येणं गरजेचं आहे. तर चला मित्रांनो, उठा, जागे व्हा. आता खूप झाला अन्याय, आता वेळ आली आहे शिकण्याची, संघटित होण्याची आणि मिळून संघर्ष करण्याची. शेवटी मी जाता जाता एवढंच बोलेल, मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची. बाबा तुम्ही शिकवली व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची. बाबा तुम्ही शिकवली व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.